नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आम्ही या भंडारवाडीवर आलो असता तर आपण या भंडारवाडी येथील लोकांच्या चेहऱ्यावर आनंद या ठिकाणी पाहू शकता की 8-15 दिवसापूर्वी आम्ही या भंडारवाडीच्या रस्त्यासाठी आंदोलन केले होते आणि या रस्त्यासाठी भंडारवाडीतील अनेक महिला, पुरुष, लहान मुलं या रस्त्यावर या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आम्हाला फोन केला होता की आमचा या भंडारवाड्या रस्त्याची आपण दखल घ्यावी. गेल्या 30-40 वर्षापासून हा रस्ता या ठिकाणी झाला नव्हता, पण आम्ही सोशल मीडियावर या रस्त्याचा त्या ठिकाणी व्हिडिओ टाकला असता किंवा कागदोपत्री व्यवहार केला असता तर अखेर या रस्त्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. तर आपल्या सर्वांसाठी एक खरंच आनंदाची गोष्ट आहे. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या कन्नड तालुक्याच्या आमदार संजनाताई जाधव यांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. पण ताई, धन्यवाद फक्त या भंडारवाडी रस्त्यासाठीच तुमचं धन्यवाद आहे. अजून बरेच कामं तुमच्या माध्यमातून आपल्या कन्नड तालुक्यात, करंजखेड, चिंचोली परिसरामध्ये बाकी आहे, ज्या प्रत्येक कामाला तुम्हाला एक एक धन्यवाद या ठिकाणी भेटणार आहे. तर आज तुम्ही या भंडारवाडीच्या रस्त्याला सुरुवात या ठिकाणी केलेली आहे, त्याबद्दल मी आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मनोज राठोड यांचाही धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी तात्पुरती गोयांना या रस्त्याची डागडुजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून MCN news, Lokmat, सकाळ, त्यानंतर IBN Lokmat, त्यानंतर लोकशाही या सर्व वृत्तपत्राचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या भंडारवाडीच्या रस्त्यासाठी आज त्यांच्या वृत्तपत्राच्या व त्यांच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून बातमी प्रसारित केल्या. आणि मी त्या भंडारवाडीतल्या त्या ताईचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगल्या प्रकारे गाजला आणि हा व्हिडिओ चांगल्या प्रकारे गाजला असता तर याची प्रशासनाने दखल घेऊन आज या भंडारवाडी रस्त्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. तर मी या भंडारवाडीतील रस्त्यातील शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की कोणी या रस्त्यासाठी व्यत्यय आणू नये, कोणत्याही राजकीय पुढाऱ्याने या रस्त्यासाठी बोट घालू नये व तरुण, म्हातारे, महिलांचा या ठिकाणी तळतळा कोणी या ठिकाणी घेऊन सर्वांना सहकार्य करून या भंडारवाडीचा रस्ता आपण करून घ्यावे अशी आपणास या ठिकाणी विनंती करण्यात येते.